पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. अहिल्यादेवी होळकर कोण होत्या, त्यांचं काम काय होतं, त्यांनी समाजासाठी काय बलिदान केलेलं आहे, हे आज आपण युवक म्हणून विसरत चाललोय. यालाच अनुसरून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी 1 सप्टेंबर 2024 रोजी या यात्रेचा शुभारंभ चोंडी या गावातनं केला. अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव जामखेड तालुक्यातल्या चोंडी गावातले. 13 तारखेपर्यंत आपली ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जागर यात्रा एकूण 106 गावांमध्ये जाणार असून 40 महाविद्यालय आणि 116 शाळांमध्ये जाणार आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण विद्यार्थ्यांना अहिल्यादेवी होळकरांबद्दल माहिती, अहिल्यादेवी होळकरांनी या समाजासाठी केलेल्या कामाची एक माहिती त्या स्वरूपात तिथं पोहोच करणार आहोत. अहिल्यादेवी होळकरांचं लग्न हे 15व्या वर्षी झालं आणि 15व्या वर्षी लग्न करून अहिल्यादेवी होळकर या इंदोरच्या मावळ प्रांतात गेल्या. मराठी भाषिक असून अहिल्यादेवी होळकरांनी इंदोरमध्ये राहून तिथली भाषा शिकून तिथल्या लोकांमध्ये मिसळून त्यांनी तिथं पूर्ण राजकारणाचा राज्यकारभार सांभाळला. अहिल्यादेवी होळकरांचं हे वर्ष हे त्रिशताब्दी वर्ष असून याच संधीला अनुसरून विद्यार्थी परिषदेने या जागर यात्रेचं आयोजन केलं. त्रिशताब्दी म्हणजे काय, तर 300 वर्षाखाली अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला आणि हे त्यांचं त्रिशताब्दी जयंती वर्ष आहे. आजपासून 300 वर्षाखाली आपण विचार करू शकतो की अहिल्यादेवी होळकरांनी 5000 तरुणींचं एक सैन्य कसं बनवलं असेल. आज आपण बघू शकतो समाजामध्ये महिला असतील, विद्यार्थिनी असतील, माझ्या बहिणी असतील, त्यांना समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना किती अडचणींचं सामोरं जावं लागतंय हे आपण बघू शकतो. आज आपण म्हणतो 21st सेंचुरीमध्ये आपण सगळेजण राहतोय, पण तरी देखील महिलांवरचे अत्याचार जे आहेत ते काही कमी होताना दिसत नाही. आत्ताच पश्चिम बंगालमध्ये घडलेली घटना देखील खूप एक आपल्या मनाला काळीमा फासणारी आहे. आणि आपण भारतामध्ये राहतोय जिथं अहिल्यादेवी होळकरांसारखी एक महान महिला शासक होऊन गेली, तरी देखील आपण त्यांची जी शिकवण आहे ती कुठेतरी विसरत चाललोय. आजपासून 300 वर्षाखाली अहिल्यादेवी होळकरांनी 5000 महिलांचं, तरुणींचं सैन्य बनवलं. त्यांना तलवारबाजी येत होती, घोडसवारी येत होती, सोबतच दानपट्टा चालवणं येत होतं. आणि अशा 5000 महिलांना, तरुणींना घेऊन अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळी युद्ध लढली.
आपण हे सगळं विसरत चाललोय. विद्यार्थिनींना, माझ्या बहिणींना माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी एक चांगल्या कुशलतेने स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहून समोरच्या माणसाला कुठलाही नरदम असेल तर त्याला तुम्ही एक चांगल्या पद्धतीने उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे. मी विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना सांगू इच्छितो, जसं सर आता म्हणत होते की आपण सर्वांमध्ये गुण आहे, आपण एक चांगल्या पोस्टवर आयुष्यामध्ये नक्की पोहोचू शकतो, यासाठी वाचन देखील खूप गरजेचं आहे. तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना मी सांगू इच्छितो की तुम्ही अहिल्यादेवी होळकरांवर एखादं पुस्तक वाचा. आपण घरी जातो, घरी जाऊन आपण आई वडिलांकडे हट्ट करतो, मला तुम्ही चॉकलेट घेऊन द्या, गोळी घेऊन द्या, मला वेफर्स घेऊन द्या, मला मोबाईल घेऊन द्या. त्याच्याच ऐवजी जर का आपण अहिल्यादेवी होळकरांचं एखादं पुस्तक मागितलं तर तुम्हाला एक नाही तर घरचे तुम्हाला दोन पुस्तकं त्या ठिकाणी आणून देतील. जेवढं जास्त तुम्ही वाचन करताल तेवढं जास्त तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा उपयोग होणार आहे. उद्याचे म्हणजे आपण विद्यार्थी परिषद म्हणून म्हणतो की आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिक आहेत, तर आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिक कसे होणार आहेत, तर आपण एक सृजन नागरिक कसं होऊ शकतो, या भारतासाठी आपण काय करू शकतो, या समाजासाठी आपण काय करू शकतो, याचा आपण या वयापासून विचार करायला सुरू केलं पाहिजे. अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळी केलेली जी कामं आहेत, घाट बांधणं असणं, रस्ते बांधणं असतील, असे विविध प्रकारचे कामं अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मृत्यूपत्र होतं त्यातलं शेवटचं वाक्य होतं, आम्ही जातो आमचा काळ झाला, सप्तसिंधू सप्तगंगा मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा. या वाक्यावर जर का कोणी काम केलं असेल, पूर्ण तन मन धन अर्पण करून जर का कोणी काम केलं असेल तर ते अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. याच गोष्टीला अनुसरून आपण विद्यार्थी म्हणून, विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते म्हणून आणि आजचे आपण विद्यार्थी जे शिक्षण घेतोय यालाच आपण लक्षात घेतलं पाहिजे की अहिल्यादेवी होळकरांनी जे काम केलंय आणि एक समाजासाठी जे त्यांनी मानबिंदू त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी मिळवलाय, तर ही अभिमानाची भूमी, ही नगरची भूमी आपल्यासाठी एक स्वाभिमानाची गोष्ट आहे. अहिल्यादेवी होळकरांचा जन्म हे नगरमध्ये झाला, त्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अहिल्यादेवी होळकरांबद्दल वाचन करा, त्यांच्याबद्दल तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने ज्ञान घ्या आणि आपण तुमच्या या शाळेमध्ये एक थोड्या दिवसात सामान्य ज्ञान परीक्षा अहिल्यादेवी होळकरांवर सरांसोबत बोलून घेऊया. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना आपण अहिल्यादेवी होळकरांवर घेतलेले अहिल्यादेवी होळकरांच्या आयुष्यावर काही प्रश्न विचारू आणि त्यातनं आपण बक्षीस काढून त्या त्या विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला सन्मान पत्रक देखील विद्यार्थी परिषद म्हणून आपण देऊ. मी सर्व शिक्षकांना विनंती करू इच्छितो की तुम्ही 2 मिनिटं बाहेर येऊन अहिल्यादेवी होळकरांच्या प्रतिमेला हार अर्पण करा, दर्शन घ्या आणि आम्हाला मग पुढे जायची परवानगी द्या. बोलो भारत माता की वंदे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
माता की वंदे मातरम मातरम.